हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली स्नेहा सुनील आणि मी आता आले Sun Marathi या वाहिनीवर. एक नवीन मालिका येते आणि त्यातले गोड असे कलाकार आपल्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त,
मस्त, उत्तम.
काय सांगाल आपल्या पात्राबद्दल?
अविनाश हे पात्र थोडंसं तिरसट आहे, म्हणजे आजपर्यंत मी कधी केलं नाही असं पात्र आहे. सो त्यासाठीचा होमवर्क खूप वेगळा होता. त्यासाठी मी जसा नाहीये, अजिबातच नाहीये, तसं स्वतःला मोल्ड करून, समजून, लॉजिक देऊन आणि कारण देऊन ते पात्र परफॉर्म करायचं होतं. सो फायनली जेव्हा आमचे दिग्दर्शक रवी करमरकर किंवा रोहिणीताई निनावे ज्यांनी लिहिले आहेत ही सगळी पात्र, त्यांच्याशी मी डिस्कस केलं. त्यानंतर आम्ही बोललो बरेच दिवस आणि हळूहळू हळू मी यूज टू झालो त्या प्रोसेसला. त्यानंतर मला लक्षात आलं की हा, आता ह्या टीम बरोबर हे पात्र साकारणं काय अवघड नाही. सो आता जसं ते लोकांना आवडेल पात्र, त्याचं श्रेय एकटा माझं नाही, माझ्या अख्ख्या टीमचं आहे.
आता प्रोमोमधून तर अनुप्रिया कोण आहे आणि काय आहे हे तर थोडंफार प्रेक्षकांना तो अंदाज आला असेल. तर मला तिच्या पॉझिटिव्हिटी बद्दल तर आता नाही बोलायचं, पण मला हे सांगायचं की तिला एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून, एक गृहिणी म्हणून, एक सासू, एक सून म्हणून, एक बहीण म्हणून तिच्या वेगवेगळ्या छटा आहेत ज्या प्रेक्षकांपर्यंत ग्रॅज्युअली पोचतील. आणि मी रिप्रेझेंट करते प्रत्येक एका स्त्रीला जी आमची मालिका बघणार आहे. सो खूपच गोड आणि पॉझिटिव्ह, सोशिक, पण त्याचबरोबर स्वतःचं म्हणजे पुढे जाऊन तिच्यात काय बदल होतील असं डिफाईन करणारं ते पात्र आहे.
मला तुम्हाला विचारायला आवडेल की आता मेंटली कसे प्रिपेअर आहात की हे कॅरेक्टर आपल्याला करायचं, कारण दर दिवशी आपल्याला तेच एखाद्यावर चिडायचंय, ओरडायचंय, तर मेंटली किती प्रिपेअर आहात त्या गोष्टी? कारण असा रोल मी दादाचा आतापर्यंत पाहिला नाहीये कुठे.
नाही, मला असं वाटतं की म्हणजे हे करता येणं हे स्किल आमच्याकडे आहे किंवा प्रत्येक नटाकडे ते आहे. That's why तो त्याला ऍक्टर, अभिनेता आपण म्हणतो की ज्याला ऑनस्क्रीन आणि ऑफ स्क्रीन ह्यातला फरक कळतो.
बरोबर.
सो मला असं वाटतं हो, नक्कीच की ह्या गोष्टीची काळजी माझ्या घरच्यांना जास्त आहे की जेव्हा त्यांनी पहिल्यांदा प्रोमो बघितला तेव्हा त्यांची फर्स्ट रिएक्शन होती की अरे ते केवढं चिडावं लागतं तुला, ते केवढं हे होतं. आणि मला असं वाटतं की तुम्हाला जर माझं काम बघून याचं बीपी आता हाय झालं असेल का असं वाटलं तर मी तिथे जिंकलोय. सो डेफिनेटली, पण असं काही फार ते तसं वाटत नाही अगं, कारण माझा स्वभाव हा खूप काय म्हणतात मजा मस्ती करणारा असा माझा स्वभाव आहे. त्यामुळे कट आणि मी कुठेतरी भुर्र कुठेतरी फिरत असतो. सो मला पर्सनली त्याची फार काही गरज वाटेल असं काही नाहीये, कारण I believe की जितकी आपण मजा करू तेवढं चांगलं काम होतं. त्यामुळे मी कुठल्या गोष्टीचा स्ट्रेस फार घेत नाही.
नक्कीच. तुमचा कॅरेक्टर एक गृहिणी आहे. जर आता कोणच असा कोणच म्हणजे हे सगळं आपल्यासोबत होतंय ते कोण ऐकून आत्ता तरी कोण घेणार नाही, तरी पण मालिकेत तुम्ही ते दाखवताय, तुम्ही ते ऐकून घेताय, तर अशी जी लोक आहेत ते हे सगळं सहन करतायत किंवा स्पेशली महिला सहन करतायत, त्यांना काय सांगाल?
मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी प्रत्येक महिला ही सहन करत असते. मग फक्त ती गृहिणी असेल म्हणून नाही, पण आजकाल फिजिकल अब्यूज किंवा मेंटल अब्यूज किंवा वर्बल अब्यूज हे एका नात्यात होतं. मग ते तुम्ही एका कुठल्या रिलेशनमध्ये असाल तरीही होतं. आपण कितीही म्हटलं की नाही नाही आजकाल खूप लिबरल आहे आणि आजकाल सगळं ओके चालतं आणि असं कोणी असं एवढं सहन नाही करत, तर असं नाही आहे. करतात सहन, अशा गृहिणी आहेत. आणि जेव्हा म्हणजे लग्न हे येतं, लग्नानंतर ते टिकवायला बऱ्यापैकी बऱ्याच गृहिणी आजही सहन करतात आणि करत आल्या आहेत असं मला वाटतं.
पुढचा प्रश्न दादाला विचारेन की तू आता सिरियलमध्ये तुझ्या मुलीशी खास्ट वागतोस, तर तुला ते कुठेतरी जड जातंय का वागणं?
फक्त ती मुलगी आहे म्हणून नाही, पण मला हिच्यापासून सुरुवात झाली. कारण जेव्हा दीप्ती म्हणजे माझा प्रॉब्लेम आहे ना की मुलगी आणि तिचं एज हा मॅटर नाही करत, बट मला पर्सनली असं वाटतं की एज काही असू दे, पण एवढं वाईट नाही वागलं पाहिजे.
नाही वागत कोण.
म्हणजे हा, तुम्ही डिबेट करा ना, तुम्ही एखाद्या मुद्द्यावर भांडा, तात्विक मतभेद असू द्या तुमचे, मग ती तुमची को-आर्टिस्ट असेल, तुमची बायको असेल, तुमची मैत्रीण असेल, तुमची मुलगी असेल, तात्विक मतभेद करा, वाद घाला, भांडा, बट फिजिकल अब्यूज, मारणं, ढकलणं, विकृत वागणं, टॉर्चर करणं हे नसावं.
बरोबर.
मगाशी तू एक वाक्य हिला विचारलास प्रश्न की लोक आज जगामध्ये हे आहे का, किंवा आज लोकांना असं वाटतं की ह्या मालिकेमध्ये हे अगदीच बुळबुळीत कॅरेक्टर आहे, असं काही नाहीये. मग मला त्या लोकांना हा प्रश्न विचारावा असं वाटतं की पुण्यामध्ये ज्या केसेस होतात, रोज आपण बघतो की कोणीतरी स्वतःच्या अंगावर एक मुलगी विवाहित 27-28 वर्षाची मुलगी रॉकेल विकेल टाकून पेटवून घेतात का? नक्कीच त्यांना हौस नाही ना या गोष्टी करायची.
अरे अफेअर्स मध्ये पण किती आजकाल अशा केसेस झाल्या ज्या बाहेर आल्या आहेत या 4-5 वर्षात.
हो.
हो एक्झॅक्टली. म्हणजे आता रिसेंटली घडलेल्या काही केसेस आहेत की मुलींनी जग जिंकलंय आणि त्यांची लग्न मोडली आहेत का? त्याच्या मागची पण काही कारण आहेत. म्हणजे मग ह्या सगळ्याच्या जेव्हा मुळाशी आपण जातो ना त्यावेळी कळतं की आहेत चुका, नाही असं नाही. आणि मी सांगतो, मी ते पात्र प्ले करतोय, त्यामुळे ह्या सगळ्या चुकांचं प्रतिनिधित्व करणार ते अविनाशचं पात्र. सो कुठेतरी मला असं वाटतं की मुलीचं वय आणि हा मुद्दा नाहीये. पर्सनली पण मला यांच्याशी वागताना खूप मला असा कित्येकदा मी सॉरी म्हणालो हिला आफ्टर सीन की यार सॉरी हा तुला लागलं नाही. बरं मीच नाही, माझ्या आई संजीवनी ताई पण तिला सॉरी म्हणतात की सॉरी हा हे असं मी बोलले तुला. कारण आम्ही तेवढे संवेदनशील आहोत की आम्हाला खूप त्रास होतो की यार कसं लोक वागतात.
आणि तेव्हा आम्हाला स्वतःचा अभिमान पण वाटतो की आपण नाहीच वागू शकत यार, असं शक्यच नाही.
नक्कीच.
बरोबर.
आतापर्यंत असा एखादा सीनचा किस्सा आहे का की तो खूप असा म्हणजे दादा असं म्हटलं की नाही मला करायचा नव्हतं किंवा माझ्याच्याने तो होत नव्हता, नंतर मी सॉरी बोलला, आणि असा कुठला किस्सा आहे का?
अगं प्रत्येक सीन आमचे तसे असतात.
आतापर्यंत एखादा असा हायेस्ट एकदम हाईट केला
आहे एक हा थोबाडीतवाला, हो, पहिल्या एपिसोड मध्येच आहे, एकदम छान आहे.
तो थोबाडीतवाला.
म्हणजे ती पडते की नाही तो भाग वेगळा, पण खूप ह्युमिलेट होते अनुप्रिया त्या पहिल्या भागात आणि तो उत्तमरित्या डिरेक्ट केला आणि उत्तमरित्या आम्ही साकार केला. म्हणजे मला कौतुक वाटतं, बघितलं नाहीये अजूनही, टेन्शन येतं ते बघ, येईल टेन्शन येईल बघताना, पण म्हणजे ते क्लोज मला अजूनही लक्षात आहे किंवा ते OS अजूनही लक्षात आहे जेव्हा आम्ही करत होतो. आणि हरीशचा ते करताना म्हणजे एकदम तो त्या अविनाशच्या झोनमध्ये जातो आणि मी अनुप्रियाच्या झोनमध्ये जाते, जसं ऍक्शन ऍक्शन म्हटलं जातं. आणि मला त्याचे ते डोळे लक्षात आहे, मला माझे डोळे म्हणजे ते अश्रू माझे थांबतच नव्हते. म्हणजे मला खूप खूप मज्जा आली आणि असे अनेक किस्से सांगू शकतो, फक्त आता आम्हाला खूप जास्त रिव्हील नाही करायचे. फक्त प्रेक्षकांना हे सांगायचं, अगदी कळकळीने ही विनंती करायची आहे की तुम्ही आधीच जज करू नका आमच्या मालिकेला, अशाच दुसऱ्या स्टोरीज आल्या आहेत का, असं हे अशा मालिका आल्या आहेत का. तर माझं काय म्हणणं आहे ना की अशाच पुढे मागे सेम लाईनवर मालिका असतात किंवा चित्रपट असतात, फक्त ते कोण ऍक्टर्स परफॉर्म करताय, ते कुठल्या कसं मांडलं गेलंय हे फार वेगवेगळं असतं. आणि आम्ही, मी, हरीश किंवा आमच्या संपूर्ण टीमने खूप मेहनत घेतली आहे ग या मालिकेसाठी, आत्तापर्यंत घेतोय आणि घेत राहू. तर ते तुमच्यापर्यंत एकदम छानरित्या आम्हाला पोचवायचे अगदी मनापासून. तर नक्की बघा आमची मालिका आणि मग ठरवा की तुम्हाला आवडते की नाही.
मला तर शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की लगीन सराई चालू झाली आहे, तुम्ही तुमचा संसार म्हणजे जे काही सिरियल आता रेखाटणार आहात, तर नवीन नवीन जे वधूवर होणार आहेत त्यांना काय टिप्स द्याल?
हे सांगायचंय की तुम्ही आता एक कमिटमेंट करणार आहात कोणाला तरी, तर थोडंसं पेशन्स ठेवा स्वतःवर आणि दुसऱ्यावर विश्वास ठेवा आणि जरा वेळ द्या प्रत्येकाला, म्हणजे त्या मुलाने मुलीला, मुलीने मुलाला आणि घरच्यांनी पण एकमेकांना. कारण आत्ता ती सून म्हणून घरी येते, तिला थोडं वेळ द्या आणि त्या मुलांनी त्या मुलीने पण त्या घरच्यांना वेळ द्यावा की माझी आई असं वागायची पण आता ही पण माझी सासूबाई पण असं वागतील असं नाही. प्रत्येकाने जरा वेळ द्यायला पाहिजे, थोडा संयम ठेवला पाहिजे, कारण हे लॉंग टर्म आहे. लग्न हे लॉंग टर्म असतं, तो शॉर्ट पिरियड नसतो. थोडंसं एकमेकांना ओळखायचा प्रयत्न करा, कारण ह्याच्या पुढे खूप जास्त सुंदर असणार आहे जग जर तुम्ही प्रयत्न केला तर. आणि दुसरं म्हणजे ते स्पाइस आणि ती गमतीची एलिमेंट राहावी पहिल्या वर्षात जी असते ती, त्याच्यासाठी ना तुम्हाला थोडी मेहनत करावी लागेल. रिगार्डिंग तुमचा स्वभाव, एकमेकांचा आदर ठेवणं, आदर असणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे स्वतःकडे लक्ष देणं, स्वतःवर प्रेम करणं, छान राहणं. तुम्ही जर ते केलं तर मग गोष्टी उलगडत जातील हळूहळू.
दादा, तू काय सांगशील?
नाही, मी 100% सहमत आहे जे ती म्हणाली ते. कारण की लग्न करायचं म्हणजे फक्त त्या दोघांचं लग्न नसतं, दोन फॅमिलीजचं लग्न असतं. आणि मला असं वाटतं की ओळखा एकमेकांना, कारण शेवटी आता एकमेकांबरोबरच आपल्याला आयुष्य घालवायचं आहे. आणि काही केलं, कारण काय होतं ना, काय म्हणतात, तुम्ही सेपरेट होणं, डिव्होर्स होणं हे तुमच्या दोघांसाठी, त्या दोन व्यक्तींसाठी जरी सोपं असेल तरी तो एक सदमा असतो त्यांच्या फॅमिलीसाठी.
बरोबर.
आणि आपल्याकडे आजकाल टॉलरन्स लेवल खूप कमी झाले. सो मला असं वाटतं की बीइंग अविनाश, मी एक गोष्ट सांगेन की जे अविनाशचं पात्र मी वठवतोय ना, ह्या गोष्टी तर तुम्ही जर करत असाल, तुमच्या मनात जरी येत असेल ना, तरी तुम्ही लग्न करू नका, कारण अजून तुम्ही बनलेच नाही आहात लग्नासाठी. कारण सिम्पल आहे, आपण सख्खा भाऊ किंवा सख्खी बहीण घरात असताना एका लेवलच्या वर आपल्याला टॉलरेट होत नाही, ती सख्खी आहे, तरी आपल्याला असं वाटतं की बास ना.
नाहीच.
तर एक वेगळी व्यक्ती आपल्या आयुष्यात एंटर होणार आहे जिला आपल्याला ऍडजस्ट करायचं आहे आणि ते ऍडजस्टमेंटच असते. त्यामुळे तुम्हाला खूप मॅच्युअरली या गोष्टी हँडल कराव्या लागतात आणि खूप थंडपणे हँडल कराव्या लागतात. बीइंग नवरा, खूप तुम्हाला डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवावी लागते आणि खूप विश्वास ठेवावा लागतो बायकोवर, की कारण मला एक गोष्ट कळली आहे रे बायकांची, जेन्युइनली सांगू <laughs> की समजा बाईचं चुकलं ना, म्हणजे आता माझ्या बायकोची एखादी गोष्ट चुकली, स्त्रियांचं जनरली चुकलं, पुरुषांचं चुकलं तर आम्ही कांगावा करतो, नाही पण ते तेव्हा तर बरोबर होतं वगैरे असं होतं. बाई इतकी सॉफ्ट असते ना की ती स्वतःहून म्हणते की सॉरी माझं चुकलं, तू करेक्ट होता. आणि त्यावेळी इतकं भारी वाटतं ना आतून तो आनंद.
पण तेव्हा पुरुषांनी पण म्हणावं की नाही ग सॉरी माझं चुकलं.
हा हा, मला चालतंच, मला प्रॉब्लेमच नाही.
म्हणजे हरीश सर तर सगळ्यांनी वागलं.
मी म्हणून मला खूप असं वाटतं की मी आवाज चढवण्यापेक्षा मला लक्षात आलं की आवाज खाली करून खूप कामं होतात, चढवून काहीच होत नाही, त्यांनी फक्त वाद होतात. सो हे आपापल्या रिलेशनशिप मधली आपापली नॅक प्रत्येकाला ओळखायची असते.
नक्कीच.
That's all.
नाही, आणि दुसरं म्हणजे आता फक्त तो प्रश्न आहे ना किंवा ते सांगणं फक्त त्या मुला मुलीला नाही तर त्या आई वडिलांना पण असलं पाहिजे दोन्ही बाजूच्या, की आपल्या मुलांना जेव्हा तुम्ही संस्कार देता तेव्हा हे पण सांगा की ऍडजस्टमेंट करणं गरजेचं आहे, किंवा आता माझ्या मुलीने हे का करावं किंवा माझा मुलगा हे, त्या दोघांना त्यांची स्पेस द्या, त्यांना जगू द्या, त्यांना करू द्या, तुम्ही आहात बाजूला सपोर्टला. नाही तर आपण नेहमी मुला मुलीला हे करतो, पण असं नाही, संस्कार पण तितकेच गरजेचे असतात.
हो. नक्की. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
जाता जाता आम्ही तुम्हाला हेच सांगू की आमची मालिका येते 1 डिसेंबर पासून रोज सोमवार ते रविवार रात्री 9:30 वाजता. तर प्लीज तुम्हाला जे काही प्रश्न पडलेत की हे पात्र असं काय आहे, माझं पात्र असं काय आहे, जे लोक हिच्यावर प्रेम करतात, जे लोक माझ्यावर प्रेम करतात, तर आम्ही काहीतरी भन्नाट आणि वेगळं या मालिकेत केले, ते पाहण्यासाठी पाहायला विसरू नका.
मी संसार माझा रेखिते फक्त आणि फक्त सन मराठीवर.
Thank you.